आत्ता आपण आहोत ना ते अरेबियन सी म्हणजेच अरबी समुद्रात आहोत आणि इतकं जबरदस्त वाटतंय. किनारा तर दिसतच नाही आहे, थोडंसं वातावरणात धुकं असल्यामुळे. एक बोट आहे ती जाळी वगैरे मारून थांबले आहेत बघा. एक जाळ झालं आणि नुकते थोडे थोडे बांगडे यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही ते जाळ्यात बघू शकता. आज वारा आहे ना, त्याच्यामुळे मासे सोडवून घेत नाही आहोत, नाहीतर जनरली कसं असतं, एक दोन जाळी तरी सुरुवातीची जी आपण ओढतो ती जाळी त्याच्यातले मासे सोडवले जातात. मित्रांनो आपण ना कायम म्हणत असतो की मासे महाग का असतात, मासे महाग का मिळतात. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण जर बघितलं तर तुम्हाला समजेल की मासे हे महाग का असतात. हे बघा, आता मी बंदरावर आहोत आणि समुद्रात जातो. आजच्या आपण भार्गवी या बोटीने जाणार आहोत समुद्रात आणि बाकीच्यांची पण तयारी झाली आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो वाजलेले आहेत 5 आणि मी चाललो आहे आज समुद्रामध्ये. आजची fishing जी होणार आहे ती मांड पद्धतीची, परंतु सरकी म्हणजे सरकी वगैरे काय असते मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर जाळी जेव्हा मारणार आहे तेव्हा सांगणार आहे. आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो आपला मित्र राजू आहे, त्याच्यासोबत बंड्या आणि कावले आहे, यांच्या सर्वांच्या सोबत आज आपण बांगडा fishing पाहणार आहोत. जरी बांगडे कमी मिळाले किंवा जास्त मिळाले किंवा तुमच्या नशिबात जेवढे मिळतील तेवढे मिळतील, पण निदान fishing ची ट्रिक आहे आणि कशा पद्धतीने आपण मच्छीमारी आहोत ते मासेमारी करत असतो या किनाऱ्यावरून, ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. आपण आता नस्तावरती आहोत. उजव्या बाजूला तुम्ही आचऱ्याचा लाईट हाऊस बघत असाल. मित्रांनो हा जो डोंगर आहे किंवा हा जो एरिया आहे संपूर्ण इथपासून हा देवगड तालुका इकडनं सुरू होतो, परंतु जी ही आचऱ्याचा लाईट हाऊस आहे ते फक्त नावाने आचऱ्याचा लाईट हाऊस म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्या लाईट हाऊसवरती सुद्धा जाता येतं. आता आपण नस्तातून बाहेर पडलो आहे आणि सगळे जे बोटी आहेत ते सुद्धा आता हळूहळू fishing साठी बाहेर पडणार आहेत. आणि या पॉईंटपासून विस्तीर्ण असा पसरलेला आपला आचरा समुद्र किनारा, जो की सर्वात सुंदर, स्वच्छ आणि लांब असा. आणि हा आहे आपला अरबी समुद्र. मी वरती आहे, टँक वरती उभा आणि पातीच्या म्हणजे बोटीच्या दोन्ही बाजूने कसं काय पाणी उडतंय ते बघा, कारण वारा सुद्धा आहे आज आणि खूप मजा येणार आहे आजच्या fishing मध्ये. तर शेवटपर्यंत बघा.
जादू बसवलेलो हा कोई मिल गया जादू.
मी आणि बंड्या जो आहे तो नाळीमध्ये म्हणजे बोटीच्या आमच्या पुढच्या भागात आहोत आणि वारा असल्यामुळे पाठीमागे त्या लोकांनी रेनकोट घातले आहे. भिजायला तिकडे जास्त होतं कारण पाणी तिकडे जास्त उडतं. बंड्याने मी तसं बघितलं तर सेफ आहे. मित्रांनो, आपण ना कायम म्हणत असतो की मासे महाग का असतात, मासे महाग का मिळतात. माशासाठी जाळ्यांचा खर्च आहे किंवा पेट्रोल डिझेल जे काय असेल ते सगळं इक्विपमेंट असतं. ह्याच्यात पुन्हा रिइन्व्हेस्टमेंट असते, कारण जाळी जी असतात त्यांची फाटातुटी जास्त होते, मशीन इंजिन आहे त्यांचे मेंटेनन्सची कामंसुद्धा खूप येत असतात. त्याच्यामुळे मासे जे असतात ते जास्त करून महाग असतात. तर आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल या आपल्या मच्छीमारांचं किती स्ट्रगल आहे ते आणि मासे महाग का असतात ते. एखाद्या वेळेस भरपूर मासे मिळतात एक लॉटच्या लॉट, तेव्हा मासे हे बऱ्यापैकी स्वस्त झालेले असतात, पण जेव्हा मासे कमी मिळतात तेव्हा हे कायम महागच असतात. आणि ही एक बोट आहे ती जाळी वगैरे मारून थांबली आहेत बघा, पेडणेकर यांची बोट. मी आता मागे आलो आहे आणि आता जाळी मारण्यासाठी आपण सुरुवात करणार आहोत. इकडे मशीन चालवत आहे आणि तिकडे बंडे इकडे दगड मारणार आहे.
टाईट केलं ना मीडिया. कुठं
आपली पहिली निशाणी आहे ना, बावटा म्हणतात, काही जण झेंडा म्हणतात. आपल्या मच्छीमारांच्या भाषेत जर बोलायचं झालं तर बावटा म्हणतात. ती टाकलेली आहे. ती टाकतो अशासाठी की जेव्हा आपण जाळी मारून होते आणि ओढतो आणि मध्ये जेव्हा प्रॉब्लेम येतो किंवा खाली जर खडकांना अडकली आणि उठत नसतील किंवा मध्ये कट झाली तर त्या निशाणीवरती जायचं आणि तिकडनं जाळी उलटी ओढत यायचं. अशा पद्धतीसाठी ती जी आहे ती निशाणी टाकलेली असते. आणि इकडे बंड्या दगड मारतोय बघा. आपल्याकडची जी पद्धत आहे ना ती जनरली रिव्हर्समध्येच जाळी मारली जातात. फक्त फरक हाच असतो की आपले जे बरेचसे व्हिडिओ आहेत ते ह्या बाजूने जाळी मारतानाचे बघितले आहेत, पण राजू जो आहे तो या बाजूने जाळी मारत असतो कायम. अशा पद्धतीची ही जाळी आहे आणि आजची जाळी आहे ती बांगड्याची आहेत. आणि मी सरकी जी म्हणत होतो ना <clears throat> ते तुम्हाला दाखवतो. ही जी आहे याचे जे जाळ्याचे जे जॉईंट असतात, म्हणजे ही जाळ्याचे भाग असतात, 10-12 जाळी असू शकतात. प्रत्येक पातीवरती वेगवेगळे काउंट असतात जाळ्यांचे, म्हणजे कोणाचे 10 असतात, कोणाचे 12 असतात, कोणाचे 15 असतात. तर प्रत्येक जॉईंटला ना एक मोठे फ्लोटस लावलेलं आहे बघा, ज्याला बोयराप म्हणतात. तो फ्लोटस जर मांड पद्धतीची fishing असेल, म्हणजे पाण्याच्या सरफेसला जर तुम्हाला मासळी दिसत असेल तर ते एकदम जवळ बांधलेली असतात अगदी त्या जॉईंटला. आणि ज्यावेळी सरकी दिली जाते, म्हणजे सरकी म्हणजे काय, हा रोप जो असतो तो त्या जाळ्यांना दिला असतो आणि त्याला एक टोक जे आहे ते थर्माकोलला असतं आणि एक टोक असतं ते समजा 5 वाव जर असेल तर 5 वाव तुम्हाला नंतर सांगतो वाव म्हणजे काय ते. 5 वाव सरकी असेल तर 5 वाव ती रोप मापून एका टोकाला फ्लोटस लावतात, म्हणजे थर्माकोल लावतात आणि दुसऱ्या टोकाला जाळं असतं. त्याला काका उडवणार ते दाखवतो तुम्हाला.
ते बघा, आता ते उडवलं आहे ना, ते बघा, ते लांब लचक दोरी आहे ना, त्या म्हणजे पाण्याच्या बऱ्याच खाली जाळी उभी राहतात, अशा पद्धतीची हे असते. आणि हे जे आहेत ते आपले होममेड दगड असतात, सिमेंटने बनवलेले, जे की खालच्या बाजूला बांधले जातात. जाळी मारताना सुद्धा मागे लक्ष ठेवावं लागतो, कारण मागच्या साईडला जर कोणाची जाळी वगैरे मारलेली असेल किंवा निशाणी वगैरे दिसली तर आपल्या जाळ्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यासाठी मागे पण जो मशनीवरती असतो त्याचा मागे लक्ष तेवढाच असायला पाहिजे, किंवा कोणाची बोट असेल किंवा बाकी काही असेल त्याच्यासाठी. आणि जाळी कशी मारावी, कोणत्या अँगलमध्ये मारावी, याच्यासाठी जो मशीन चालवत असतो त्याने खूप अलर्ट राहणं खूप महत्त्वाचं असतं. सरकीची जाळी असतात ना, याला हे जे दगड आहेत हे मोठे वापरले जातात, जेणेकरून लवकरात लवकर जी जाळी आहे ती पाण्याखाली जावीत आणि जास्तीत जास्त मासे मिळावे म्हणून अशा पद्धतीची ही जाळ्यांची पद्धत असते. आणि याच्यात सुद्धा ही जी जाळी आहे तुम्हाला आता व्हाईट आणि थोडंसं ग्रीनिश दिसत असेल, तर त्याचं सुद्धा कारण असतं की जी व्हाईट जी असतात ती 23 नंबर 20 नंबर म्हणजे कमी एम एमची असतात, आणि जी निळसर ही दिसतात, हिरवट दिसतात, ती जाळी आहे ती 28 नंबर 30 नंबर 32 नंबर अशा पद्धतीची असतात. त्याच्यामुळे कलर वेगवेगळे असतात त्याचे. जस्ट आता मी आलो आहे पुढे म्हणजे नाळीमध्ये, आणि पाठचा जो भाग असतो, मी जिथे राजू मशीन चालवतो त्याला पाठचा भाग असतो त्याला वरा म्हणतात, वरा वरा वरा. आणि इकडनं तुम्हाला बघा कसं दिसतंय ते, ही जी जाळी मारतात ती बघा कशी दिसतंय. आणि बंड्याचं जे काम आहे ना ते खूप महत्त्वाचं काम असतं, कारण एक जरी दगड त्या जाळ्यांमध्ये गोंधवला किंवा टाकायला चुकला तर खूप प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यासाठी बंड्याचं काम जे आहे ते खूप अतिमहत्त्वाचं काम असतं, कारण त्याच्यात जर वेळ गेला तर जे टायमिंग असतं जाळी पाण्यात पडण्याचं ते मिस होऊ शकतं. चला आता जाळी मारून होत आलेली आहे, शेवटचे दोन दगड बंड्याच्या हातात. ते बघा, ते तिकडे दिसत आहेत, तर ते जास्त वेट लावलेले आहे, जेणेकरून जी जाळी असतात ती जास्तीत जास्त खाली जावी. आणि हा जो जॉईंट आहे ना त्याच्या काही अंतरावरती ते फ्लोटस लावलेले असतात, जेणेकरून जाळी ही पाण्याच्या खाली जावी जास्तीत जास्त. आणि जाळी मारून झाल्याच्या नंतर काम असतं ते म्हणजे बोट साफ करण्याचं.
आत्ता आपण आहोत ना ते अरेबियन सी म्हणजेच अरबी समुद्रात आहोत आणि इतकं जबरदस्त वाटतंय. किनारा तर दिसतच नाही आहे, थोडंसं वातावरणात धुकं असल्यामुळे किनारा हरवलेलाच आहे जवळपास. आणि हा आहे इकडचा समुद्राचा म्हणजे क्षितिजाचा भाग आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय तो आहे भाग आपल्या किनाऱ्याचा, परंतु किनारा दिसतच नाही. आता मित्रांनो रस्त्यावरती जसे किलोमीटर मोजले जातात तसं पाण्यामध्ये ॲक्च्युली नॉटिकल्स मध्ये माप मोजलं जातं. आणि राजूच्या हातात जी तुम्ही वस्तू बघताय ते जड काय आता स्टील आहे, स्टील आहे. आणि हे आमचं पाणी मोजण्याचं साधन असतं, ते कसं काय असतं आणि मगाशी जे वाव सांगितलेले ते तुम्हाला दाखवतो कसं असतं ते. टाक बघूया. आता बोट एका जागी स्थिर आहे आणि आपण किती खोल पाण्यात आहोत हे मोजण्यासाठी ते साधन वापरलं जातं. आता जे हे तुम्हाला मार्किंग दिसते आहे ना बघा, काळीवाली रस्सीला, ती आहे 8 वावाची. आता वाव म्हणजे काय सांग बघूया,
अर्धे एवढे भाव.
म्हणजे असे पण वाव घालून दाखव. हे दोरीचे एक वाव झालं, असे 8 वाव खोल, बरोबर ना? अशा पद्धतीने हे आपलं पाणी मापायचं का हे आहे. आणि आत्ता 8 वाव आहे, आम्ही हां
12.5, 12.5 पाणी.
12.5 वाव पाणी, 8 वावाची ती मार्किंग. आम्ही जवळपास 16 वाव, 17 वाव, 18 वाव, 20 वाव, 22 वावपर्यंत, म्हणजे जसे माशाची आवक असेल तसं तसं आम्ही तेवढ्या तेवढ्या डीपमध्ये जाऊन fishing केलेली आहे. आता हे थोडं 12 वावमध्ये 12 किती 12.5
12.5 पुरुष पाणी आहे.
12.5 पुरुष पाणी आहे, एवढ्या एरियात मासे मिळण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे आता मी इकडे थांबलो आहे. चला, वाजलेले आहेत 7 आणि आम्ही जाळी ओढण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आणि बंड्या, राजू, इकडे सुभाष कावले आहेत. आणि ह्याने जे प्लॅस्टिक घातले त्याचे दोन कारणासाठी प्लॅस्टिक घातलं जातं, एकतर भिजता नाही म्हणून आणि एकतर जे जाळ्यांना जी मळकी असते, मळ असतो पाण्याचा, तो कपड्यांना लागू नये, कारण तो जर एकदा चिकटला तर आई आणि बायको बॉब मारता, म्हणून ते हे प्लॅस्टिक वापरले जातात, रेनकोट. अशा पद्धतीचं हा सेटअप असतो बघा. आणि राजूच्या हातात बांगडा मिळाला आणि हा ताजा ताजा बांगडा बघा, एकदम फ्रेश. आत्ता एक जाळ झालं आणि नुकते थोडे थोडे बांगडे यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही ते जाळ्यात बघू शकता. आज वारा आहे ना, त्याच्यामुळे मासे सोडवून घेत नाही आहोत, नाहीतर जनरली कसं असतं, 1-2 जाळी तरी सुरुवातीची जी आपण ओढतो ती जाळी त्याच्यातले मासे सोडवले जातात. आणि थोडेसे बांगडे आत्ता आत्ता यायला सुरुवात झालेली आहे. बघूया किती बांगडे मिळतात ते आजच्या या fishing मध्ये. तुमचं लक चांगलं आहे की आज सुरुवातीपासून बांगडे चालू झाले. आज थोडी माशाची आवक थोडी कमी आहे, त्याच्यामुळे जेली फिश मिळाली, जेली फिश.
वारा असल्यामुळे थोडं बांगडे कमी झाले आहेत, पण बऱ्यापैकी आता भेटले आहेत आपल्याला. ॲटलिस्ट तुम्हाला ट्रिक तरी म्हणजे कसं टेक्निक आहे मासे मारण्याचं आमचं ते तरी बघायला मिळालं. आणि मासे बघा मिळत आहेत ते. आणि मित्रांनो इकडची जी पद्धत असते ना आता फिशिंगची, आता राजू हा मालक झाला, त्याच्यानंतर बंड्या आणि सुभाष आहे हे खलाशी झाले. मग ह्यांची पद्धत, आपली इकडची बंदरातली पद्धत कशी आहे की बंड्या आणि सुभाष आहे त्यांची जाळी आहे, बरोबर ना रे?
दोन दोन
त्यांची दोन दोन जाळी आहेत आणि त्याच्यात मालकाची 6 जाळी, म्हणजे एकूण 10 जाळी आहेत या बोटीवरती. आणि दुसरी पद्धत अशी असते की संपूर्ण जाळी मालकाची, फक्त जे खलाशी जातील त्यांना वाटा घातला जातो, म्हणजे जेवढं उत्पन्न होईल त्याच्यात पेट्रोल डिझेल काय असेल ते बाजूला काढून याच्यात वाटे घातले जातात. अशी एक अशा पद्धतीच्या, अशा दोन पद्धतीच्या फिशिंगच्या पद्धती आहेत ज्या खलाशासाठी इकडेच्या बंदरात त्याचा वापर केला जातो. तर आपली अर्धी जाळी ओढून झाली आणि तुम्हाला थोडासा चेंजेस दिसत असेल, चिपळून येईल ना रे, त्याच्यामुळे ड्रायव्हर बदललो. <laughs> राजू आहे तो पुढे गेलाय, कारण वारा असल्यामुळे ना एकावरच बार येऊ शकतो, त्रास होऊ शकतो, त्याच्यामुळे त्यांनी त्या लोकांनी चेंज केलाय. तिकडे बंडे आलाय मध्ये, आणि बंडे आले आले अगदी मासे मिळायला सुरुवात झालेली आहे. बंड पुढे पाठी गेलो म्हणून काय गुलाम पुढे गेलो म्हणून. जेली बघा, जेली फिश. बांगडे साईज बरी होती ना
हे मोठेच
मित्रांनो. खोल समुद्रातील जे मासे असतात ना ते थोडे मोठे असतात. बांगड्याची साईज बघा तुम्ही. चला थोडे थोडे मासे मिळाले, थोडे म्हणजे अगदीच कमी मिळाले, वारा असल्यामुळे थोडंसं माशाची आवक थोडीशी कमी आहे. तर किती रवली आपली? 2 जाळी रवली. आणि ती तिकडे ब्लिंक होते ती आपली निशाणी आहे. राजू जो आहे तो किती जोर जोर लावून हे जाळी ओढतोय ते बघा, त्याच्यामुळे वारा असल्यामुळे हे सगळं करावं लागतं. असंच असतं मित्रांनो, जर मासे मिळाले तर अगदी भरपूर मिळतात, म्हणजे भरपूर प्रमाणात मिळतात, 2-2 3-3 वाजतात मासे सोडवायला. आणि नाही मिळाले तर मग पेट्रोलसुद्धा सुटत नसतं. असं एकंदरीत आमचं मच्छीमारांचं स्ट्रगल आहे. पण कधी हार न मानता त्याच जोशात पुन्हा उद्या समुद्रात यायचं असतं. बघा.
ते मागीर नाही, मी नाही.
अरे जमणार नाही तर येताच काय का, पाय बी अडकतात तर.
कुठं होता सारखो चोखून
बांगडे किती?
चल.
परत ड्रायव्हर बदललो सो काय रे बंड्या
जाऊ झालं ना आता.
झार मेले.
ही बाजू उघडतो.
शेवटचं जाळ आणि थोडासा भाग आपला बाकी आहे ओढण्याचा. इकडे इकडे शेवट शेवटला जास्त मासे मिळालेच नाही. ही परिस्थिती असते समुद्रातील आपल्या मच्छीमारांची. कधी कधी खूप खूपच मासे मिळतात, कधी कधी मिळतच नाही. वाऱ्यामुळे तरी. चलो एंड हुआ फिनिश. आणि ही आपली निशाणी. चलो अशी जाळी ही पुन्हा ओढून घेतात आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी जाण्यासाठी रात्रीच पुन्हा सेटअप लावून ठेवतात. मित्रांनो आत्ता आम्ही आलोय बंदरावरती. आम्ही पहिल्यांदा आलो, त्याच्यानंतर सतीश आला इकडचे पहिल्यांदा, आणि तिकडे पण मासे सोडवत आहेत. आणि आज पाणी भरती असल्यामुळे जेटीला जास्त ते होड्या लावणार आहेत आणि यांना थोडेसे मासे असल्यामुळे आपण इकडेच लावलं आहे. सगळा कचरा बघा. आणि ही जी जेटी आहे इकडे जे मासे असतात ते त्याची सॉर्टिंग वगैरे इकडे केली जाते आणि जे महिला मंडळी जी येतात ते इकडे बसलेले असतात. आणि इकडे आहे ही बंडूची आई. हां, ही आज मासे कमी असल्यामुळे वरतीच बसली आहे, नाहीतर ही मासे वगैरे सोडवायला जाते. त्याच्यानंतर ही कावल्यांची मिसेस आणि ही वसुधा मावशी. आज काय आराम हा, आज काय या करूची गरज नाही.
आराम नाही जाऊचा हा. आराम कसा काम आणि
हो काय नाही काय नाही घे वाटावचा काय नाही, वाटावचा काय नाही, कमी या.
कमी.
तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण राजूच्या बोटीवरची fishing बघितली, जी होती बांगड्याची. बांगडे थोडे कमी मिळाले कारण वारा वगैरे जास्त असल्यामुळे आताशी बांगड्याची कॅचिंग थोडी कमी आहे, कारण बरेच जण fishing ला जातात आणि वारा असल्यामुळे कमी प्रमाण सध्या झालेलं आहे. तरीसुद्धा या व्हिडिओमध्ये आपण जाळी कशी मारतात, जाळी कशी ओढली जातात आणि बऱ्यापैकी या व्हिडिओमध्ये आपण या fishing बद्दलची माहिती घेतलेली आहे. आपल्या समुद्रात बरेचसे जे मच्छीमार आहेत ते दररोज यांचं हेच काम असतं की संध्याकाळी समुद्रात जायचं, पुन्हा यायचं, पुन्हा सगळा सेटअप लावायचा, पुन्हा परत समुद्रात जायचं. जरी मासे कमी मिळाले तरी एखादा दिवस असतो की मासे कमी मिळतात, काही वेळेला भरपूर मिळतात, 2-2 3-3 सुद्धा वाजतात मासे सोडवण्यासाठी. नाही मिळालं तर पेट्रोलसुद्धा अंगलट येण्याची शक्यता दाट असते. तरी न डगमगता आपलं हे जे काम आहे रोजचं ते करत असतात आणि याला साथ सगळ्या महिलांची असते, जे घरातले जे मेंबर असतात त्यांनाही ते मासे सोडवण्यासाठी मदत करत असतात. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.